नमस्कार, मेघा किचन रेसिपीजमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी मस्त असा पोहे करणार आहे. कांदा बटाटा असे पोहे बनवणार आहे, जे पोहे मस्त असे मऊ होतात, मोकळे होतात, ते त्या पोह्यांची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी मी इथे हे दोन वाट्या पोहे घेतलेत बघा, आणि इथे बटाटा घेतला आहे, तो बारीक चिरून घेतला आहे. कच्चा बटाटा टाकणार आहे मी, कायम मी कच्चाच टाकते. तर इथे मी कच्चा बटाटा घेतला आहे आणि त्याला बारीक चिरून साल काढून पाण्यातून धुवून घेतला आहे. आणि आपण बटाटा पोहे करतोय, फक्त कांदा पोहे करत असू तर जास्त कांदा घालायचा असतो. तर इथं मी दोन मीडियम कांदे घेतलेत बारीक चिरून. त्यानंतर इथं हिरवी मिरची चवीनुसार थोडीशी मोठी, म्हणजे बाहेरही ज्यांना काढायचे ते काढू शकतात. त्यानंतर शेंगदाणे तेही कच्चेच घेतलेत मी, आणि कोथिंबीर, आणि आपल्याला चवीनुसार मीठ, लिंबू, साखर लागणारच आहे. तर ह्याला आता मी काय करणार आहे, हे पोहे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत पाणी घालून एकदा. त्याच्या अगोदर त्याच्यामध्ये कुठे साळ वगैरे असेल तर निवडून काढून घ्यायची. आता पाणी एकदा टाकून आपण त्याच्यातून काढून घेऊया. हे बघू शकता तुम्ही, असं जास्त पाणी घ्यायचं आणि बोटाने असे करायचे आणि ते पाणी सगळं काढून घ्यायचं. आणि एकदाच करायचं, दोनदा केलं तर आपले पोहे आहेत ते मऊ होतात. सगळं पाणी काढून घेतलं आहे बघा, कुठं काय पाणी नाही, त्याच्या बरोबरीने जे काय राहिलं आहे तेवढंच पाणी आहे, त्याच्यामध्ये जे काय शिरलं आहे तेवढंच आहे पाणी. तर ह्याला आता आपण झाकून ठेवूया, आपली बाकीची तयारी करेपर्यंत ह्याला झाकून ठेवूया. हे बघा, इथं मी दोन चमचे तेल घेतलं आहे, मोठे दोन चमचे. त्याच्यामध्ये आपण मोहरी टाकूया एक चमचा. मोहरी फटफटली की आपण त्याच्यात शेंगदाणे टाकतोय, हे कच्चेच आहेत त्यामुळे ते थोडेसे कुरकुरीत होईपर्यंत त्याच्यात आपल्याला परतून घ्यायचेत. आणि मी कायम असेच शेंगदाणे टाकते की शेंगदाणे तेलात परतून काढून घेऊन मग परत त्याच्यात मिक्स करायचे, असं करत नाही. शेंगदाणे तेलामध्ये फुटले का ते कुरकुरीत होतात. हे बघा, फुटायला लागले आता. दोन तीन मिनटं असे परतून घ्यायचे म्हणजे छान होतात कुरकुरीत. आता त्याच्यात मी हा बटाटा टाकते. बटाटा टाकलाय, त्याच्यावरती थोडंसं मीठ, म्हणजे बटाट्यांना छान मीठ लागतं. आता थोडंसं मऊ झाला पाहिजे आपला बटाटा, मग आपण बाकीचं साहित्य टाकूया. मीडियम गॅस करायचा आणि बटाटा मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचं त्याला. आणि कच्च्या बटाट्याची चव छान येते पोह्यांमध्ये. काही वेळा बघा पोहे आपले जास्त पाणी पडलं तर मऊ होतात, कमी पाणी पडलं तर कोरडे कोरडे होतात. तर बरोबर त्याला ते पाण्यात धुवून तुम्ही जर झाकून ठेवले तर ते मस्त छान राहतात बराच वेळ. आता ह्या बटाटे आपले झालेत बघा, हे बघा तुटतायत, हे बघा बटाटे झालेत आपले. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची घालूया, तिलाही थोडंसं परतून घेऊया.
आता कसं आहे, मिरचीचा तिखटपणा उतरलाय तेलामध्ये, त्यामुळे ती एकदम तळली गेली पाहिजे असं नाही आहे. ज्यांना नको असेल ते बाहेरही काढू शकतात. फक्त मिरचीचा तिखटपणा आहे तो तेलामध्ये उतरला पाहिजे. आता आपण घालूया याच्यामध्ये कढीपत्ता घालते मी, तोही त्याला तसाच परतून घेऊया. आता याच्यात टाकूया कांदा. आता कांदा आपल्याला का लाल करायचा नाही, पोह्यांमधला कांदा थोडासा क्रंचीच असतो, तर हे आता परतून घेऊया. कांदा झालाय आपला. आता हे पोहे भिजवून ठेवले होते, तर मी ते मोकळे करून घेते. मोकळे झाले पाहिजे बघा, असे असे एकदम झाले पाहिजे मोकळे मोकळे, गच्च गच्च नाही झाले पाहिजे. आता ह्याच्यावरच मी थोडंसं मीठ घालून घेते, पोह्यांसाठी लागणारं थोडंसं मीठ घालते, नंतर लागलं तर आपण टाकू शकतो. थोडीशी हळद, हळदसुद्धा खूप कमी नाही जास्त नाही अशी टाकायची. आता ह्याच्यामध्ये पोहे घालूया आणि मिक्स करून घेऊया. मिक्स करायला ना आणि पोहे करायला असाच घ्यायचा, असा चमचा झारा जे काय असेल ते. ह्याची जी कडा आहे ना ती पातळ असते, त्याने छान परतलं जातं. आणि जाड कडेचा जर चमचा घेतला तर ते थोडं दबलं जातं, तुटले जातात. याने छान होतं असं मोकळं मोकळं. याला आता सगळं मिक्स करून घेते मी. थोडीशी इथं आता कोथिंबीर घालूया. याला आता मीडियम गॅसवर मस्त अशी एक दणदणीत वाफ काढूया. वाफ दिल्यानंतर मस्त ते मऊ होतात. आता ह्याला ना दोन मिनटं झाली तर मी काय करते, थोडंसंही साखर टाकते त्याच्यामध्ये, म्हणजे त्या वाफेबरोबर कसं साखरही विरघळून जाईल. थोडीशी अर्धा चमचा साखर टाकायची, चव छान येते. ज्यांना नाही आवडत त्यांना नाही टाकली तरी चालते. आता हे याच्यावर मिक्स करून घेऊया, म्हणजे मस्त अशी त्याला वाफ येईल तोपर्यंत ती विरघळून जाईल त्याच्यामध्ये. काही जण फोडणीत पण टाकतात, पण मी नाही फोडणीत टाकत, मी वरूनच टाकते. बघा आपलं तेल पण बरोबर झालंय, अजिबात तेलकट झालेले नाही आहेत पोहे. ते पोहे आहेत ते छान भिजले का असं छान होतात, मस्त मऊ मोकळे. आता ह्याला वाफ देऊया पाच मिनिटं तरी. आता मी गॅस बंद केलाय, मस्त अशी वाफ आली बघा. मस्त आपले पोहे तयार झालेत, मस्त अगदी मोकळे मोकळे छान.
रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असा आपला कांदा बटाटा poha पोहे तयार झालेत. तर आता ते डिशमध्ये काढून घेऊया. आता ह्याच्यावर मस्त असं लिंबू पिळूया. पोह्यांमध्ये लिंबू पाहिजेच, म्हणजे छान चव येते. आणि ते मिक्स करून घेते मी. कांदा बटाटा पोहे आपले तयार झालेत. त्याच्यावरती आपण थोडासा असा बारीक कांदा घालूया, खूप छान लागतो मस्त अगदी बारीकसा कांदा, जेवढा बारीक करता येईल तेवढा बारीक करून घालायचा, छान लागतो असा क्रंची एकदम त्याच्यामध्ये. आणि थोडीशी आपण घालूया कोथिंबीर वरून आणि लिंबाची फोड. असा मस्त असा कां मस्त असे कांदा पोहे तयार झाले, बटाटा कांदा पोहे तयार झाले. आवडले तर लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.